हाय कर सगळ्यांना, असं कर इकडे बघ. हाय. बरं खाऊ खा तू, खाऊ खा, खाऊ धर. बरं ठीक आहे, साईडला ठेव, खाऊ नाही खायचं. हम्म येशू म्हणते सगळेजण बसा. हो ना यशस्वी? हम्म येशू काय काय बनवते बेटा? ओके, शिया बनवते तू. ठीक आहे, बनव बेटा बनव. लाडूबाई हुशार आहे माझी. यशस्वी सांगते मी अभ्यास करते. कर बेटा अभ्यास कर छान छान. माझं बाळ हुशार आहे, मम्माच्या कामात इंटरफेअर करत नाही, डिस्टर्ब करत नाही मम्माला. बाळ छान छान अभ्यास करत. डिशम डिशम. काय पाहिजे तुला? हे पाहिजे? हं, घे. मग हे पाहिजे? टाटा पाहिजे? हं, घे टाटा. हॅलो, शुभ संध्याकाळ. तुम्ही येशूचा लाईव्ह कुठून बघता? येशूला कमेंट करून सांगा. येशू तू काय करते ग? यशस्वी जेवण बनवते आहे. हो, यशस्वी छान छान जेवण बनवत आहे. काय बनवते बेटा तू? अजून काय बनवते तू आज? आज जेवायला काय बनवते यशस्वी? बाळासाठी जेवण बनवते. कुठे गेला तुझा बाळ? हा घे तुझा डुडू घे. डुडूला बसव तिथे, इकडून बसव डुडूला. हा बसव डुडूला तिथे. हो, छान छान बसव त्याला, जेवू घाल त्याला. तुझ्या डुडूला अभ्यास करायला सांग. कुठे गेला बाळ? छोटू छोटू, अच्छा छोटू छोटू. तुझ्या बेबीला अभ्यास करायला सांग बरं. येशू बाळा, ए येशू बाळा, येशू बाळ काय करते? येशू बाळ अभ्यास करते हो ना बाळा? सगळ्यांना गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. तुटला का बेटा? तुम्ही येशूचा लाईव्ह कुठून बघत आहात? कमेंट करून सांगा.
आणि आज येशूचा छान छान ब्लॉग अपलोड केला आहे. येशूचा एक छान ब्लॉग अपलोड केला आहे आज. तो पूर्ण बघून कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. आज आपल्या लाडक्या यशस्वीने छान छान अभ्यास केला बर का. आणि ब्लॉग मध्ये यशस्वीने सावित्रीबाई फुलेंची वेशभूषा साकारली आहे. बाकी पूर्ण व्हिडिओ बघितला की तुम्हाला कळेलच. सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. तुम्ही कुठून बघताय यशस्वीचा लाईव्ह? कमेंट करून सांगा. यशू चहा बनव ग, सगळ्यांसाठी चहा बनव छान छान. आपल्या यशस्वीला छान छान चहा पण बनवता येतो बर का. यशू छान छान चहा बनवते.
चंपा चंपा
हो चंपा, यशू मम्माला मदत करते, हो की नाही बाळा? तू सांग बरं, माझा छान छान ब्लॉग अपलोड केलाय म्हणा आज मम्माने. मी सावित्रीबाई फुलेंची वेशभूषा साकारली आहे. बघू बघू काय, व्हिडिओ बघून कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.
चंपा चंपा
हे पप्पांच्या नावाचं किचन आहे बेटा, किचन. किचन म्हण बरं.
इथे बाबा आहे.
हो, येशू पप्पाचं किचन आहे ते. एस फॉर सन, सन आहे त्यावर, सन, एस फॉर सन. तुझ्या मम्माचं नाव काय आहे पिलू? मम्माचं नाव सांग बरं. येशू, येशू तुझ्या मम्माचं नाव काय बेटा?
चंपा चंपा चंपा.
अच्छा चंपा आहे. येशूकडे छान छान चंपा आहे. चल तुझ्या हातीला डुडूला जेवू घाल. सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग. तुम्ही येशूचा लाईव्ह कुठून बघताय? कमेंट करून सांगा. काय झालं, काय झालं बेटा?
मामा माझे
अरे बेटा मी कपडे घड्या घालून ठेवते ना आपले, छान छान कपडे वाळलेत ना आज. आज पाऊस नाही आला ना?
दोन
तू कुठे गेली होती बेटा आज?
दोन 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 दोन.
येशू कुठे चाललीस तू? हॅलो मुकेश. हे बघ हे मुकेश अंकल बघ काय म्हणताय.
शंकर
अंकल म्हणताय हॅलो. अंकलला म्हणा अंकल तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय? कमेंट करून सांगा.
अति अति चप्पा अति चप्पा
हाती झोपला? अंकलला सांग बरं, अंकल माझा छान छान ब्लॉग अपलोड केला आहे पंधरा ऑगस्टचा,
दुदु दुदु
बघून कमेंट मध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला.
दुदु दुदु
येशू तुझ्या हातीला अभ्यास करायला सांग बरं, तुझ्याकडे काय काय टॉयज सांग बरं.
दुदु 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 दुदु.
हो
शाई शाई
साडी. तू साडी घातली होती ना? कधी घातली होती तू साडी?
छान छान
यशस्वीने पंधरा ऑगस्टच्या दिवशी साडी घातली होती.
चा चा चा
बघ अंकल विचारताय यशू कुठून बोलते? अंकलला सांग, अंकल मी संभाजीनगरची आहे.
गन गन आता पान नाही आता पान
अंकलला सांग बरं, अंकल मी संभाजीनगरची आहे,
आता पान नाही आता
पण मी पप्पांसोबत पुण्यामध्ये राहते. हो ना बेटा? तू कुठली आहे? छत्रपती संभाजीनगर.
शबगी
संभाजीनगर.
शबगी
मी संभाजीनगरची आहे काका.
शबगी
मी संभाजीनगरची आहे.
आता पान नाही
तुम्ही कुठून बघताय माझा लाईव्ह?
आता आता पान नाही
बाकी सगळ्यांना नमस्कार कर. बाकी सगळ्यांना पण हाय, गुड इव्हनिंग, नमस्कार.
तुझ्या
तुम्ही कुठून बघताय येशूचा लाईव्ह? येशू घर बनवते हो ना बेटा? येशू छान छान घर बनवत आहे.
आता पान नाही आता पान नाही
अच्छा, आता पडणार नाही.
शई
साडी कधी घातली होती बेटा साडी?
छान छान
येशूने छान छान साडी घातली होती हो ना येशू? येशूने छान छान साडी घातली होती. मम्माने छान छान व्हिडिओ काढला, पप्पाने येशूचे छान छान फोटो काढले.
अजून अजून
हो ना येशू?
अजून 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 नाही अजून नाही
काय शोध तू?
अजून अजून
अजून अजून अजून काय हवंय?
अजून अजून अजून
अच्छा, अजून पाहिजे तुला. आहे किती ते? हे बघ, हे किती ब्लॉक आहे इथे, हे घे. हे काय एवढे सारे ब्लॉक आहे इथे, घे ना, हे घे.
अजून नाही हे हे चंदन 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 चंदन
चार दोन चार दोन. कसं म्हणते येशू? चार दोन चार दोन
चंदन नाही चालेल नाही
चार दोन चार दोन.
ला पहिला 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 नाही
Yeshu, A for, A for काय? बी फॉर, सी फॉर. अरे पडलं. अरे अरे सॉरी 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 सॉरी, माझं लक्षच नव्हतं.
अजून अजून अजून
काय झालं?
अजून
तुझं घर पडलं का?
अजून अजून
अजून काय हवंय? अजून ब्लॉक हवेत. हे काय ते घे ना. हे काय किती सारे ठेवले बघ बरं. हे सगळे तुझे टॉईस आहे ना, इथून घे ना. काय काय हवंय तुला?
हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. तुम्ही कुठून बघताय येशू बेबीचा लाईव्ह? येशू बेबीने आज छान छान ब्लॉग अपलोड केला आहे पंधरा ऑगस्टचा, ज्यामध्ये यशस्वी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारली होती, हो की नाही येशू? आणि येशूने छान छान ऍक्टिंग पण केली आहे. व्हिडिओ पूर्ण बघून कमेंट करून सांगा तुम्हाला आवडला का येशूचा व्हिडिओ? येशू बेबीने छान छान साडी घातली होती, हो ना येशू? कशी घातली होती बेटा छान छान साडी?
तुझ्या तुझ्या
येशूने छान छान पदर पण घेतला होता बरं का डोक्यावर. खूप गोड दिसत होती आपली यशस्वी, हो ना बाळा?
आता पाणी
हो, आता पडणार नाही. यशूने छान छान बिल्डिंग बनवली आहे. अरे बापरे, यशू बनवते. हातीला पण सांग, हाती बसलाय तुझ्या जवळ, सांग त्याला पण.
आता काय आहे? शु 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 शु
हातीला पण सांग,
शु शु
हातीला नमस्कार करायला सांग बरं.
शु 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 शु
नाही नाही, झालंय त्याचं, झालंय. हातीला म्हणा नमस्कार कर. शिकव बरं त्याला, कसं शिकवते तुझ्या बेबीला?
पाला पाला
पडला, अच्छा तुझा हाती पडला. हॅलो, गुड इव्हनिंग.
चंदन
तुम्ही येशूचा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा येशूला. आणि आज येशूने छान छान व्लॉग अपलोड केला आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशी यशस्वीने सावित्रीबाई फुलेंची वेशभूषा साकारली होती आणि यशस्वीने तो व्लॉग आज अपलोड केला आहे.
ते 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 आता अजून अजून
तुम्हाला बघायला नक्की आवडेल. खूप छान व्लॉग टाकला येशूने आज, हो ना येशू?
ए ए ए
कुठे चाललीस बेबी?
चंदन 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 वाऊ
येशू घर बनवते छान छान.
च आई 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 आई
काय करतेस बेटा तू? यशस्वी, यशस्वी छान छान घर बनवते. येशू, ए येशू, दीदीला नमस्कार करून दाखव बरं. ती मोबाईल मधली दीदी बघ कशी बघते, तिला म्हणा नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. पा दे बरं सगळ्यांना, कसा द्यायचा पा? अजून अजून, अच्छा अशी बिल्डिंग बनवते तू, वाव छान, गुड गर्ल. अरे पडली तुझी बिल्डिंग, परत बनव बेटा, परत बनव, रडायचं नाही. अरे मोबाईल पण पडला. तू डिशूम केलं, डिशूम.
हम्म डिशूम केलं. हॅलो, गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तुम्ही यशूचा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. आणि हो, यशूने आज छान ब्लॉग अपलोड केलाय बरं का, तो बघून कमेंट करून नक्की सांगा. आपल्या लाडूबाईने पंधरा ऑगस्टच्या दिवशी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारली होती. छान छान साडी घातली होती सावित्रीबाईंसारखी. हो की नाही यशू? तू सांग बरं सगळ्यांना. तुम्हाला व्हिडिओ बघायला खूप आवडेल, कारण मी खूप गोड गोड दिसत आहे म्हणा छान छान व्हिडिओ मध्ये. ओके नाही बाळा? सांग बरं.
Shy, shy,
sari दीदीला सांग, मी साडी घातली होती म्हणा. सांग, मी साडी घातली होती, छान छान दिसत होते मी.
shy, shy, shy.
तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा.
Do, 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 do. Do, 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 do.
दीदीला हाय कर बरं, दीदीला शिकव हाय कर, नमस्कार कसा करायचा. तो काय तुझा डुडू आण ना तिकडून, आण ना तू तुझा डुडू
Ya.
घेऊन ये तुझा बेबी. तुझा बेबी आहे ना तो,
Itu, itu, baba.
यशस्वीचा बेबी.
Baba.
अरे बापरे,
Baba je baba.
मम्माच्या मोबाईल, यशू मम्माच्या मोबाईल,
Baba.
यशूचा मोबाईल.
Baba.
तू काय करते बेटा?
Bini.
Building बनवते. अच्छा, बिल्डिंग, एवढं बोलता यायला लागलं तुला. हॅलो, नवीन जॉईनिंग झालेल्या मेंबर्सला गुड evening, शुभ संध्याकाळ.
Ja, ja. Ja, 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 ja.
तुम्ही यशस्वीचा लाईव्ह पण बघताय, Comment करून सांगा.
Ja, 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 ja. Ja, Baba je shata.
अरे मग पप्पाचा शर्ट नाही ते मम्माचा शर्ट आहे.
Baba shata.
हो, मम्माचं शर्ट आहे. मी घड्या घालून ठेवते ना आपले कपडे छान छान. कुठे चाललीस तू? हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. तुम्ही यशूचा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. काय झालं, काय घुसलं तिथे? का बरं जातेस तू? इकडे बस ना पिलू. तिथं कोपऱ्यात काय करते? हा, हात धुते.
तिथे काय आहे? येशूचा नळ आहे खोटा खोटा काल्पनिक नळ बनवलाय तिथे येशूने डोरच्या पाठीमागे. रोज तिथे जाते, हात धुवायची ऍक्टिंग करते, भांडे धुवायची ऍक्टिंग करते, बेबीला नाऊ घालायला घेऊन जाते तिथे. ओके नाही येशू? दीदी कुठे आहे ग दीदी? दीदी कुठे आहे? यशस्वी बॉल खेळते. कशा खेळते बॉल? पडला. चला सगळ्यांना बाय बाय, शुभ संध्याकाळ. आपण आता नऊ वाजता भेटू. आता यशस्वी आता यशस्वी जे जे करणार आहे.
नाही.
बोल बरं सगळ्यांना नमस्कार कर बरं. नमस्कार करून दाखव. हाय, हॅलो म्हण सगळ्यांना. हॅलो हॅलो, तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय? बोल बरं. चला सगळ्यांना बाय बाय, गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. आपण नऊ वाजता भेटूया. आता यशस्वी जे जे बाप्पा करायला जाणार आहे, शुभंकरोती म्हणणार आहे यशस्वी. आपण नऊ वाजता भेटूयात. आता यशस्वी जे जे करायला जाते. सगळ्यांना बाय बाय, शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग. नऊ वाजता भेटूया आपण. आणि यशस्वीचा छान ब्लॉग अपलोड केलाय बरं का आज आपण. यशस्वीने पंधरा ऑगस्टच्या दिवशी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारली होती. हो की नाही यशू? ब्लॉग बघून कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला यशूचा ब्लॉग कसा वाटला. बाय बाय, भेटूया रात्री नऊ वाजता.